शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. काल जे सिंधुदुर्गच्या मालवणमध्ये घडलं ते अतिशय वेदनादायी, दुःख देणारं आहे. आज माझ्या महाराजाच्या विचारांचा जो अपमान या सरकारने केलेला आहे तो आम्ही कदापिही सहन करणार नाहीये. महाराजांच्या नावाने मतं मागायची आणि त्यांच्याच पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करायचा ही या सरकारची लायकी आहे. असंच एक स्वप्न अरबी समुद्रातल्या पुतळ्याचं आम्हाला दाखवलं गेलं आणि त्याची आज मी सत्यता सांगतो मित्रांनो तुम्हाला. तीन हजार सहाशे सेहेचाळीस कोटी रुपयांचा हा पुतळा गेल्या दहा वर्षापूर्वी भूमिपूजन झालेला आणि ज्याच्यावरती आतापर्यंत दोन हजार पाचशे त्र्याहत्तर कोटी खर्च झालेले आहेत, पण वास्तविक जागेवरती एक वीटही नाहीये. तीच गोष्ट मालवणमध्ये कालच्या पुतळ्यांच्या संदर्भात घडलेली आहे. अहो, नौदलाचा वर्धापन दिनानिमित्त तुम्ही तो पुतळा बांधला तिथे, म्हणजे अख्ख्या जगाचं लक्ष होतं त्याच्यावरती, आणि तो पुतळा बांधताना तुम्ही तो इतक्या निकृष्ट क्वालिटीचा बांधला की तो नऊ महिन्यामध्ये, फक्त नऊ महिन्यामध्ये तुटून पडला. आणि ते महाराजांचे पुतळ्याचे जे अवशेष बघत होतो आम्ही व्हिडिओवरती, तेव्हा आमच्या डोळ्यातनं पाणी थांबत नव्हतं. अरे लाज कशी वाटत नाहीये तुम्हाला? ज्या महाराजांच्या नावाने तुम्ही राजकारण करताय, ज्या महाराजांवरती तुम्ही आमची मतं घेताय, आज त्या महाराजांचे तुम्ही असे हाल केलेत. आज तागायत गेल्या चारशे वर्षामध्ये कोणाची हिंमत झाली नव्हती की महाराजांचा असा अपमान करायची, आणि तुम्ही मात्र वर एकमेकांकडं बोट दाखवताय. राज्य सरकार म्हणतंय हे केंद्राचं काम आहे, केंद्र म्हणतंय हे नौदलाचं काम आहे. अरे आम्हाला काय घेणं देणं नाही, कोणाचं काम आहे ते. माझ्या राजाचा अपमान झालाय, माझ्या. अरे महाराजचं मनोगत काही शब्दांमध्ये मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. महाराजांना नकोय हे पुतळे, अजिबात नकोय.
महाराजांना हवंय ते त्यांच्या लेकीबाळीचं संरक्षण. आज हे दोन पुतळे बांधण्यासाठी जवळजवळ पाच हजार कोटी खर्च केलेले आहेत. अहो ते पाच हजार कोटी जर का आमच्या लेकीबाळींचं संरक्षण करण्यामध्ये घालवले असते ना, तर महाराज खरे विचारांनी जिवंत राहिले असते. तुम्ही तर महाराजांच्या विचारांना देखील तिलांजली द्यायला निघालेले आहात. अहो कुठपर्यंत सहन करायचं आम्ही हे? अहो आम्ही काँग्रेसला वैतागलेलो होतो, कारण काँग्रेस हेच करत होतं. प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार, प्रत्येक गोष्टीमध्ये लो क्वालिटी, कुठल्याही प्रकारची जागतिक दर्जाची सुविधा नाही, सगळीकडे फक्त भ्रष्टाचार. आणि म्हणून आम्ही तुम्हाला मतं दिली होती. मग तुम्ही तर दहाच वर्षात तुमची खरा चेहरा दाखवायला लागलेला आहात. आणि ह्यातनंच आमचा लोकसंघर्षाला आम्ही जन्म दिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करा की आज एक उदाहरण फक्त आपल्या डोळ्यापुढे आलेलं आहे की महाराजांचा पुतळा किती लो क्वालिटीचा बांधला गेला की जो फक्त ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाच्या वाग्या वाऱ्यासमोर टिकू शकला नाही. अहो संसद भवनाचं तेच, अख्खं संसद भवन या पावसाळ्यामध्ये गळत होतं. का आणि कसं काय झालं हे? याला कारण आहे electrical bond, electric electoral bond. मित्रांनो, या सरकारने जो इलेक्ट्रल बॉन्ड मधनं घोटाळा केलाय ना, त्याची ही सगळी फळं आहेत. अहो तुमच्यापर्यंत जर का इलेक्ट्रल बॉन्ड घोटाळा आला ना, तुम्ही या सरकारची गाढवावरनं धिंड काढाल. होय होय, मी खोटं नाही बोलत आहे, खरंच बोलतोय. म्हणजे इकडनं कॉन्ट्रॅक्टरकडनं इलेक्ट्रल बॉन्ड घ्यायचे, म्हणजे पक्षाला देणगी घ्यायची, या हाताने पक्षाला देणगी घ्यायची आणि या हाताने लाखो रुपयाची कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरला द्यायची. मग तो कसा हो सांगा बरं तुम्हाला, मला चांगल्या क्वालिटीचं बांधकाम करेल, चांगल्या क्वालिटीचे पुतळे उभारेल. आज मित्रांनो मी तुम्हाला महाराष्ट्र सरकारची सत्य परिस्थिती सांगतो. काही ठराविक मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत जे त्यांच्या त्यांच्या व्यासपीठावरती ही ही जी त्यांचं जी वेदना आहे ती अनेक वेळा मांडलेली आहे. मी आज सर्वसामान्यांसमोर मांडतो. पूर्वी असं होतं, हे सरकार यायच्या आधी साठ टक्के सात टक्के सरकारमध्ये बसलेल्या सत्ता पक्षाला, तीन टक्के विरोधी पक्षातल्या विरोधी पक्षनेत्याला किंवा त्या पक्षाला, आणि एखादा दुसरा टक्का चोरीमारी करणारे भ्रष्टाचारी जे अधिकारी असतात, आर टी आय कार्यकर्ते असतात त्यांना, म्हणजे साधारण एक बारा टक्क्याचा भ्रष्टाचार चालायचा. म्हणजे शंभर रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं तर बारा रुपयाचा भ्रष्टाचार करावा लागायचा. तरी पण त्या कॉन्ट्रॅक्टरला परवडायचं, कारण त्याचं पंचवीस ते तीस टक्के प्रॉफिट असतं. तो म्हणायचा जाऊ दे, अठरा टक्के मिळत आहेत ना, भरपूर आहेत आपल्याला. कारण कॉन्ट्रॅक्टचा जो व्हॉल्यूम असतो पैशांमध्ये तो हजारो कोटींचा असतो, कोट्यांचा असतो. पण मित्रांनो, गेल्या दहा वर्षातली मी खरी परिस्थिती सांगतो तुम्हाला. आता परिस्थिती अशी आहे मित्रांनो, सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत.
प्रत्येक पक्षाला पाच टक्के द्यावे लागतायत, म्हणजे झाले पंधरा टक्के. विरोधी पक्षाला पाच टक्के म्हणजे झाले वीस टक्के. भुरटे, चोरटे, मारटे, आर टी आय कार्यकर्ते, ब्लॅकमेलर्स ह्यांचं आवाज आता एक ते दीड टक्क्यावरनं डायरेक्ट तीन टक्क्यावर गेलाय. आणि अधिकारी तेही पाच पाच टक्के मागायला लागलेत. म्हणजे मित्रांनो, जवळजवळ आज एखादं कॉन्ट्रॅक्ट एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला मिळवायचं असेल तर अठ्ठावीस ते तीस टक्के त्याला द्यावे लागत आहेत. मग तुम्ही मला सांगा मित्रांनो, त्याला जर का प्रॉफिटच शिल्लक राहणार नसेल तर तो काय आपल्याला क्वालिटी तिचं बांधकाम देणार आहे, काय क्वालिटीचे रस्ते देणार आहे, काय क्वालिटीच्या शाळा महाविद्यालय देणार आहे? मित्रांनो, ह्यातनं आपल्याला जर का आता आपल्याला स्वतःला जर का आपला भारत चांगला हवा असेल तर तुम्हाला मला उठावं लागेल, आपल्याला मशाली हातात घ्याव्या लागतील. आणि आपल्यासाठी आपल्यासाठी मित्रांनो आणि आपल्याला येणाऱ्या आपल्या पोरांसाठी हा जो भारत आहे, या भारताला आपल्याला समृद्ध करण्यासाठी आपल्याला स्वतःला या निवडणुकी राजकारणामध्ये उतरून चांगलं काहीतरी करून दाखवावं लागेल. अहो, जेव्हा देशाचा राजा मूर्ख असतो ना, तेव्हा ज्ञानी लोकांनी बोललं पाहिजे, ज्ञानी लोकांनी आवाज उठवला पाहिजे. पण जर का तुमच्या माझ्यासारखे गप्प बसले मित्रांनो, तर मात्र आपली काहीच वर्षामध्ये काहीच वर्षामध्ये अतिशय वाईट अवस्था होणार आहे. आणि मग मात्र आपण एकमेकांना शिव्या पण नाही देऊ शकणार. कुठल्या तोंडाने आपण एकमेकांना शिव्या देणार? कारण ज्यांनी आवाज उठवला पाहिजे तोच जर का मूक गिळून गप्प बसला तर काय उपयोग आहे मित्रांनो. शेवटचं बोलतो मित्रांनो, नकोयत आम्हाला पुतळे, नकोयत आम्हाला वल्गना, नकोयत आम्हाला पुतळे, नकोयत आम्हाला वल्गना. आम्हाला हवा आहे तो सुरक्षित आणि संरक्षित भारत, जिथे आमची मुलं बाळं लेकी बाळी आनंदाने जाऊ शकतात. अशीच एक घटना मित्रांनो दोन दिवसापूर्वी पुण्याच्या खडकवासल्यात घडली. बघा, रोज काहीतरी होतंय, रोज. ती अकरा वर्षाची मुलगी खडकवासला गावातनं शाळेत चालली होती आणि तिच्या गल्लीतला एक त्रेसष्ट वर्षाचा म्हातारा तिला डायरेक्ट घरात ओढून घेतो, तिच्यावरती रेप करतो आणि तिला सोडून देतो. दोन दिवस ती बिचारी पोरगी, अकरा वर्षाची, किती लहान पोरगी आहे ती, तिला काय कळत असेल. अकरा वर्षाची मुलगी दोन दिवस तिला ब्लिडिंग होत होतं. आणि दोन दिवसांनी जेव्हा शाळेमध्ये गुड टच बॅड टचचा काउन्सिलिंग चालू होतं त्यावेळेस तिला कळलं की तिच्याबाबत काय घडलंय ते. आणि मग तिने तिच्या प्रिन्सिपलला सांगितलं, प्रिन्सिपलनी घरच्यांना आणि मग पोलिसांना. मग तुम्ही मला सांगा, की जे स्वप्न नुसतं बघितलं नव्हतं तर ते प्रत्यक्षात आणून दाखवलं होतं, त्या शिवाजी महाराजांना आज काय वाटत असेल? ज्या शिवाजी महाराजांनी पा रांजाच्या पाटलाचे बलात्कार केले म्हणून हातपाय काढले आणि भर चौकामध्ये त्याला भीक मागायला लावली, त्या महाराजांना आज काय वाटत असेल? आणि म्हणून महाराज म्हणतायत, नको माझे पुतळे, नको मोठमोठ्या वल्गना, मला द्या तो माझ्या लेकी बाळींसाठी सुरक्षित महाराष्ट्र द्या. आणि आत्ताची तर सरकार फक्त जसं कोंबडा बांग देतो पण अंड देत नाही, तशा परिस्थितीची, तशा लायकीची सरकारं आपण निवडून दिलेली आहेत. वल्गना तर खूप मोठ्या मोठ्या असतात. पार देशाच्या पंतप्रधानापासनं ह्यांच्या पक्षाचा खालचा सरपंचसुद्धा बोलताना अशा मोठमोठ्या हाकतो, पण खाली सगळा अंधार असतो. ही अशी परिस्थिती आहे मित्रांनो. आणि म्हणून तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्यांना, जे टॅक्स पेयर आहेत, त्यांना आता उठावं लागेल आणि बंडात सामील व्हावं लागेल. मित्रांनो, येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसंघर्ष किमान पाच ठिकाणी किमान पाच ठिकाणी स्वतःचे उमेदवार लढ उभे करणार आहे. पहिलं तर आहे कोथरूड, कसबा, कॅन्टोन्मेंट, पिंपरी चिंचवड आणि अहमदनगरमधलं राहुरीमध्ये. या पाच ठिकाणी आमचे उमेदवार फायनल झालेले आहेत. सुदैवाने जर का सगळं चांगलं झालं तर हे पाचही उमेदवार नक्की निवडणुकीच्या रिंगणात असतील. आणि मित्रांनो, त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या, जेणेकरून लोकसंघर्षाच्या आवाजाला बळकटी मिळेल आणि हे जे महाराजांचं जे राज्याचं स्वप्न आहे ते आम्ही साकारण्यासाठी कटिबद्ध आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.